लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
महिलांवरील होणाऱ्या अत्याचारासंदर्भात nashik जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. संकल्पित रिपाई नेते प्रकाश पगारे यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आले निवेदन. राज्यामध्ये अनेक ठिकाणी महिलांवर अत्याचार होत असून हे अन्याय अत्याचार त्वरित थांबवण्यासाठी पोलीस प्रशासनाने योग्य ती पावले उचलावीत, त्याचप्रमाणे आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संकल्पित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पक्षप्रमुख प्रकाश पगारे सर यांच्या नेतृत्वाखाली nashik जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना विविध मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनाद्वारे राज्यामध्ये nashik, बदलापूर, पुणे, सिन्नर यासह अनेक ठिकाणी महिलांवर अत्याचार होत असून विनयभंगाचे प्रकार वाढत आहेत. हे प्रकार तात्काळ शासनाने थांबवावेत, गुन्हेगारांना कडक फाशीची शिक्षा द्यावी, महिलांच्या हक्क संरक्षणासाठी विविध मागण्या घेऊन हे निवेदन देण्यात आले. त्याचप्रमाणे SC/ST आरक्षण वर्गीकरण करून क्रिमिलेयर संदर्भात न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे हा निर्णय संविधानाच्या विरोधातील निर्णय असून न्यायालयाने या निर्णयावर फेरविचार करावा व हे नियम तात्काळ रद्द करावे. तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या घटनेला अधीन धरून हा निर्णय नसून उपयोगीकरण व क्रिमिलेयर संदर्भात घेतलेले निर्णय समाजामध्ये तेढ निर्माण होत आहे, तरी हा निर्णय तात्काळ रद्द करावा, अशा विविध मागण्यांचे निवेदन देण्यासाठी संकल्पित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या शिष्टमंडळामधील पक्षप्रमुख प्रकाश पगारे सर, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष संजय सानप, महिला जिल्हा अध्यक्ष रेखा शेलार, हिराताई धिवर, शंकर जाधव, नवनाथ काळे, चंद्रकला बुरुडे, केदू गायकवाड, नाना गांगुर्डे, रशिदा पठाण यांच्यासह दीपक जाधव, सागर साळवे, संजय पवार, पांडुरंग पगारे, रोहित गांगुर्डे, रेखा गोतरणे, माधव गायकवाड, हरीश भालेराव आदीसह कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संकल्पित रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आज माननीय जिल्हाधिकारी यांना आम्ही निवेदन दिलं. गेल्या 10-15 दिवसापासून या राज्यामध्ये महिला आणि मुलींवर अतिशय अन्यायकारक अशा बाबी आणि काही घटना घडलेल्या आहेत. त्यात nashikचं सिडको असेल, सिन्नर असेल, पुणा असेल, बदलापूर असेल, ज्या नराधमांनी या महिला आणि मुलींवर अन्याय आणि अत्याचार, बलात्कार केले, या नराधमांना फाशी झाली पाहिजे अशी आमची प्रमुख मागणी आहे. तमाम आंबेडकरी चळवळीतील सर्व आमचे पदाधिकारी आज संताप व्यक्त करून आपल्याला या सरकारला इशारा देतो आम्ही की हे अन्याय आणि अत्याचार कधी थांबणार आहेत? मुलींना भक्ष्य केलं जात आहे, महिलांना भक्ष्य केलं जात आहे, तरी सुद्धा कुठल्याही प्रकारची कारवाई अतिशय मंद गतीनं या शासनाची चालू आहे. सरकारला आमचा इशारा आहे की मुली आणि महिलांवरील अन्याय अत्याचार जर 8 दिवसाच्या आत जर यांचं प्रमाण कमी झालं नाही तर तमाम महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी जनता, बहुजन समाजाचे, दलित आदिवासी समाजाचे सर्व कार्यकर्ते रस्त्यावर उतरून या गोष्टीचा निषेध केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संकल्पित रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आम्ही दुसरी सुद्धा एक मागणी या शासनाकडे मागतो आहे. SC, ST, schedule caste आणि शेड्यूल ट्राईब, अनुसूचित जाती आणि जमाती यांना क्रिमिलेयरची आट लावून जे आरक्षणाचं वर्गीकरण या शासनानं करून न्यायालयानं जो आमच्या विरोधामध्ये निर्णय दिला हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला धरून दिलेला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं दिलेलं आम्हाला हे जे आरक्षण आहे आणि या आरक्षणाचं उपवर्गीकरण आम्ही करू देणार नाही, ही आम्ही शासनाला एक हिंट देतो. आणि शासनानं जर असा प्रयत्न केला तर या संपूर्ण महाराष्ट्रात SC, ST, NT समाजाचे सर्व लोक, बहुजन समाजाचे सर्व लोक रस्त्यावर उतरून या विधेयकाचा, या निर्णयाचा निषेध तर करतील, परंतु कुठल्याही परिस्थितीत हा कायदा आम्ही पार होऊ देणार नाही असा आमचा इशारा आहे. या कार्यक्रमासाठी, या निवेदन प्रक्रियेमध्ये आमचे संजय बाबा सानप, रेखाताई शेलार, आमच्या चंद्रकलाताई बुर्डे, आमच्या हिराताई दिवर, पठाण भाभी, त्याचबरोबर आमचे शंकरराव जाधव, शाहीर दुष्यंत वाघ, शाहीर नवनाथ काळे, पायलट प्रवीणजी गांगुर्डे, पांडुरंगजी पगारे, रिपब्लिकन पक्षाचे ज्येष्ठ नेते, त्याचबरोबर नाना गांगुर्डे, निफाडचे तालुका अध्यक्ष केदू गायकवाड आणि हे सर्व कार्यकर्ते, शकील भाई शेख, हे सर्व कार्यकर्ते आज या निवेदन प्रक्रियेत होते. आणि आज आम्ही खऱ्या अर्थानं शासनाचा निषेध करतो, सरकारचा निषेध करतो की ज्या बदलापूरच्या मुलीवर अन्याय अत्याचार झाला ते लोक अजून अटक नाही आहेत, त्या लोकांना अजून कुठल्याही प्रकारचं शासन नाही आहे. हे तात्काळ पकडून सरकारनं तात्काळ यांना फाशी द्यावी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात अशा जे घटना घडायच्या त्या घटना घडताना अशा नालायक लोकांना, अशा भ्रष्ट आणि व्यभिचारी लोकांना हत्तीच्या पायाखाली तुडवलं जात होतं. आम्ही असं म्हणतो की या नराधमांना तात्काळ शिक्षा झाली पाहिजे.
चला सगळे, चला या तुम्ही लवकर या तिकडं.
रिपब्लिकन वार्तासाठी विशेष प्रतिनिधी अनिल केदारे, nashik.